तर मित्रांनो, आपल्यासोबत सर्वांचे लाडके ड्रायव्हर, हिंदकेसरी ड्रायव्हर बबलू चाचा आहेत आणि सुट्टी मेकर निखिल यादव सुद्धा आहेत. आज आपल्याला ते वाठारच्या मैदानात भेटलेत. बबलू चाचा, नमस्कार पहिल्यांदा तुम्हाला.
नमस्कार.
निखिल, तुम्हाला पण नमस्कार.
नमस्कार.
काल खऱ्या अर्थानं एक सुंदर मैदान पार पडलं, केदार केसरी मैदान, आणि त्या मैदानात खऱ्या अर्थाने एक नंबरचा मानकरी ठरला तो आपला सर्वांचे लाडके ड्रायव्हर बबलू चाचा यांचा राजा. आदत आहे राजा ना आता?
आदत.
आदत आहे.
आदत राजा आहे मित्रांनो, अक्षरशः जबर स्पीड आहे राजाला. चाचा काल नव्हते मैदानात, आज आपल्याला मैदानात भेटलेत. चाचा, पहिल्यांदा तुमचं हार्दिक अभिनंदन. निखिल शेठ, तुम्ही पहिल्यांदा राजाबद्दल काय सांगाल?
राजा काय ड्रायव्हरचा पहिल्यापासूनच पळतोय, म्हणजे जेव्हा घेतला या तेव्हापासूनच खोंड टॉप मध्येच पळतोय.
हम्म.
फक्त ड्रायव्हर हुशार असल्यामुळे बबलू त्याच्या त्यांनी हळूहळू खोंड वर नेलाय.
हम्म.
अशी काय गडबड केली नाही की लगेच मोठ्याचा घास घ्यायला गेली ती. बारीक बारीक बैल घालतच अजून बारक्याच बैलात पळतोय. पण काल खोंड सगळ्यांनी म्हणजे उजेडात दिसला की टॉपच्या रेंजमध्ये पळाला, त्यामुळे काल उजेडात आणि एक नंबर केला काल.
नक्कीच. खऱ्या अर्थानं त्याचं नाव सातत्यानं चर्चेत येतं. चाचा निवांतपणे काढतात, हळूहळू काढतात आणि चाचांचं पण नाव करतोय तो. साधारणतः किती महिन्याचा चाचा वासरू आहे?
थोडा 18-19 महिने असेल.
वासरू 18-19 महिन्यात.
18-19 महिन्याचा आहे. चाचा, तुम्ही मला एक सांगा की साधारणतः तुम्ही गॅपने पळवताय, याच्या मागचं कारण काय?
नाही, बारीक आहे ना अजून आपलं आपण गॅपनच पोहतो असं.
बारीक आहे, पण चाचा वासरू कसं आहे, तुम्ही जर तुमच्या शब्दात सांगा.
नाही, वासरू काय चांगलंच आहे वासरू काय.
चाचा, तुम्ही आता म्हणजे मैदानात पण दिसत नाही वासरासोबत, पण तरी पण तुमचे वासरू नाव करतंय, म्हणजे चाचा नाही तरी चाचांचं नाव तर निघतंय.
हो कर निघतंय बरं.
सगळीकडे बघायला लागते हो, एक बैल धरून नाही चालत. त्यांचं पण वासरू आता काल होतं म्हणजे त्यांना तिकडे थांबणं भागच आहे.
नक्कीच बरोबर. म्हणजे कुणीकडे कुणीकडे तरी आपल्याला बघावं लागतंयच.
हा, ऍडजस्टमेंट करायला लागते सगळीकडे.
नक्कीच. निखिल, तुम्ही पण काय सांगाल, आज परत एकदा सुट्टी तुमची सफल झाली आहे, महाराजची सुट्टी.
झाली चांगली पळाली गाडी लागली. आता बघू फायनलला कुठं तास येतंय काय.
चाचा, गाडीवर म्हणजे कधी आता वासराच्या गाडीवर पण बसत नाही तुम्ही, म्हणजे नक्की काय म्हणजे?
नाही, कालच मैदान मी हाणलं नाही नाही.
कालचंच मैदान नाही तर गाडी वाजते त्याच्या कायम असते ती गाडी.
बर.
आणि दोन उड्या वासरू इसनी जादा पळते, इसनी ट्रॅक्टर माहिती आहे वासराची.
आणि बरोबर,
लय पण थापलून आणि हे करून नाही वासरं पळत, गेगलून नाही ते पळत.
नक्कीच बरोबर. काल आपल्या राजाबरोबर चिक्या होता,
हो हो.
हा,
कसं काय नियोजन चाचा केलं होतं?
नियोजन नाही म्हणजे त्या शेटने मला का नाही फोन केल्या केल्या आपलं नाही म्हणलीच नाही ते मला बैल.
बर. आणि
त्यांचा उपकार आपल्या उपकार का नाही लय मोठा आपल्या उपकार त्यांचा उपकार झाला.
नक्की चाचा, आणि चिक्याने खऱ्या अर्थ जोरात साथ दिली.
नाही, चिक्या एक नंबरचाच बैल आहे, चिक्याचा विषयच नाही काय.
बरोबर,
नंबरातलाच बैल आहे हो तो, एक नंबरात मधलाच बैल.
तो काय नंबरातला बैल आहे आपल्या खोंडापेक्षा किती केलं तरी.
चालू सीझनला आता तो एक नंबरचाच बैल आहे.
हो
नक्कीच चाचा. आणि खऱ्या अर्थानं राजा पण आता तुमचं नाव करतो चाचा.
हो करतोय.
आता परत कोणत्या मैदानात दिसणार राजा काय?
बघू आता आरामवरच आपण काय गडबड नाही आपण करत काय.
लगे लगेच नाही ती काढाय, गडबड कराय नाही हो.
आपण लगेच नाही, आपण निवांत आपण काढायचं आपलं वासरू.
अजून बच्चा आहे ते वासरू, लय गडबड करून नाही.
बरोबर. चाच्यामध्ये तुम्ही आजारी पण होता ना?
कुठं नाही काय आजार बिजार नाही नाही
नाही का? मला एक सांगा, आता खूप सारे प्रश्न येतात की चाचा बकासूरच्या गाडीवर कधी बसणार, कधी बसणार चाचा?
नाही असतो की बसतो की आता आता काल मी
कारण मला वाटतं तुम्ही बकासूर ज्यावेळी जखमी झाला त्यानंतर दिसला नाही मला वाटतंय.
काल तिकडे खोंड होतं ना.
हो नाही बसाय की आता असते बसायचं
बसायचं नक्कीच.
आणि काल रात्री तुमच्याकडे मग मुक्कामी बकासूर होता.
आपलाच आहे बैल, बैलाच काय आपल्या बैलच आपला आहे ना, काय होता मामाचा काय ना आपला काय
नक्कीच नक्कीच चाचा. बरं, आता मला एक सांगा, आपला राजा आणि बकासूर कधी पळतील?
पळते आमचे बैल काय घरचे आहेत आमचे, कधी पळते ती, पण आपला अजून वासरू जर आहे बारक.
ती काय कधी पळू शकते गाडी, बार काय बच्चा आहे.
बारकाय, बरोबर बरोबर.
हा मशीन आपण फिरत नाही.
हुशार ड्रायव्हर असल्यामुळे तुम्हाला मी मगाशी सांगितलं गडबड कधीच करणार नाही ती वासराला.
तो काय बैल आपलाच आहे, काय विषय नाही, ती आपली कधी पण आपण पळवू.
हा हा बरोबर. नक्की चाचा. खऱ्या अर्थानं म्हणजे आज बकासूरसाठी तुम्ही इकडे आलाय म्हणजे थोडक्यात.
हो हो पक्का
काय सांगाल, आजचं मैदान कसं चाललंय काय?
चांगला आहे मैदान, एक नंबर मैदान आहे.
मैदान चांगलं आहे.
हो
राजाबद्दल तुम्ही राजाची खासियत काय सांगाल, म्हणजे पब्लिकनं कसं पळतोय काय?
नाही पब्लिकनं पण आता काय अजून आपण लय हांटलाच नाही, गाडी आपली आलीच नाही कडनं, पण आत नसला की गाडी आपला खोंडा बस सोडतच नाही, कसली पण टॉप.
दोन्ही खांदा आहे त्यामुळे काय टेन्शन नाही.
हो दोन्ही साईड आत
आणि सराव कसा करताय काय?
काय ना आरामवरच असतो की आप जर पडला ते एखाद्या रेषेला आपलं गोडा आहे, त्या गोड्या आपल्या रेषेला आपली काढायची आपल्या एखादा त्याला.
आरामावर. बर.
हो तो काय ना आणला होता जतच्या खाय ना आणला होता तिकडून.
आणि राजा कुठनं घेतला होता काय? जतच्या इकडून.
हो हो खरेदी बारका असताना आणला होता, 81,000 रुपयाला आणला.
कितीची खरेदी काय? होय, 81,000ची खरेदी. पण चाचा खऱ्या अर्थानं आदतमध्ये मला वाटतं टॉपचं नाव घेतलं तर तुमच्याच राजाचं निघेल, कारण काल केदार केसरी मैदान तुम्ही काय म्हणजे नव्हता गेला तिथे म्हणजे काय?
हो राजा नाही गेलो तर होतो मी होतो काल.
पण पळवलं नाही थोडक्यात.
हा हा पोळ नाही
गाडी वाटेल ड्रायव्हर होतं का?
आटील ड्रायव्हर होते.
हो
हा, त्यांचा ड्रायव्हर
चाचा, म्हणजे नियोजन परफेक्ट झालं होतं, काय वाटत होतं ज्यावेळी चिक्या घातला होता त्यावेळी तुम्हाला काय वाटत होतं एकंदरीत?
नाही मग चिक्या गाठला तर गाडी आपली राहील असं मला वाटलं होतं.
हा,
गाड्या काय सगळ्याच होत्या ना तिथं,
बरोबर,
सगळ्या टॉपचीच होती काल, सगळी
मोठ्या मोठ्या होत्या.
टॉपची गाडी होते, बरोबर.
मोठी
हा
नक्कीच चाचा, तुमचा राजा 100% तुम्हाला अजूनही यश देईल आणि नक्कीच तुम्ही ही जोडी म्हणजे बकासूर राजा ही पण तुम्ही 100% सारथ्य करताना दिसाल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
हो पळू ना, पण लवकर पळू आम्ही.
आणि चाचा आता परत राजा कुठे दिसला सांगा, पब्लिकला बघायचे तुमच्या राजाला.
राजा बघू सांगितलं अजून काय नाही का आरामवर आहे, 8 दिवस आहे आरामवर काढणार कुठे नियोजन झालं की.
नियोजन झालं,
नक्कीच.
हो सांगेल.
निखिल शेठ, आज सुट्टी कशी झाली काय सांगाल?
झाली चांगली झाली गाडी, खालनं पण गेली त्यामुळेच पुढे लागली.
नक्कीच. आज पण काय महाराजचा प्रॉब्लेम काय वाटला नाही म्हणजे तुम्हाला आता महाराज सापडले म्हणजे कसा काय तो टेक्निक गावली, कारण सुट्टी मेकरनं पण म्हणजे थोडक्यात तुमचे त्यांच्या मालकाने पण तुमचं खूप कौतुक केलंय.
नाही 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 आज पण नाही काय प्रॉब्लेम. गावली टेक्निक गावली त्या बैलाची आपल्याला. हा, खाली वाय जराशी घोळ लागतो हो बैलाचा, खालीच गाडीचा मेळ लागायला लागतो या मोर पळती गाडी.
बरोबर. नक्कीच नक्कीच चाचा, तुम्हाला पण शुभेच्छा निखिल शेठ, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.